हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा तुम्हा सर्वांचं पूजाच खवय्ये या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण नवीन रेसिपी शिकणार आहोत, ते म्हणजे मालपोवे. चला रेसिपी बघूया. इथे मी एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व मी टोपामध्ये मिक्स करून घेते. या टोपामध्ये मी गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ आणि चिरलेला गूळ सर्व मिक्स करून घेत आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये मी वेलचीची पूड घातलेली आहे. पुन्हा एकदा सर्व पीठ एकत्र करून घेऊया. नॉनस्टिकचा पॅन गरम झाल्यानंतर त्यावर तेल किंवा तूप तुम्ही घालू शकता. ज्याप्रमाणे आपण डोशाचं पीठ गोल गोल फिरवतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठसुद्धा छान गोल आणि पातळ असं फिरवून घ्यायचं आहे, अगदी डोशाप्रमाणे. मालपोहे जास्त पातळसुद्धा करू नयेत, त्यामुळे ते पलटत नाहीत. बघू शकता, आपल्या मालपोह्याला अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप छान खरपूस असं दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याला तेल किंवा तूपसुद्धा लावू शकता. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याला पातळ बनवू शकता किंवा जाडही ठेवू शकता. बघा, अशा प्रकारे आपले मालपोहे जे आहेत ते दोन्ही बाजूने खरपूस भाजलेले आहेत. I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल. माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.